या स्पर्धेतील दुसरा सेमीफायनलला सुरुवात झालेली आहे. श्रीकृष्ण संघाची चढाई, मॉडर्न संघ जुन्नर एक पॉइंट. जुन्नर संघाची चढाई.
मागून मागून मागून
श्रीकृष्ण संघाचा उत्कृष्ट चढाईपटू मैदानात आणि
पाणी मला पण वर थोडं पाणी पाणी
बोनस पॉइंट श्रीकृष्ण संघ.
कसं काय?
चढाई करतो तो मॉडर्न संघ जुन्नर. पाहायला श्रीकृष्ण संघ चढाई करताना आणि उत्कृष्ट अशी चढाई, बोनस प्लस एक पॉइंट. जुन्नर संघ चढाई करताना अतिशय अटीतटीची चाललेली लढाई, आक्रमकपणे खेळताना दोन्ही संघ आणि आणि हा दोन्ही संघांना एक एक पॉईंट. श्रीकृष्ण संघ चढाई करताना उत्कृष्ट अशी पकड जुन्नर संघाची. एक पॉईंट मिळतो तो जुन्नर संघाला. रेडर आउट. जुन्नर संघाची चढाई. अतिशय अतितटीचा चाललेला सामना. श्रीकृष्ण संघ बाणेर विरुद्ध मॉडर्न संघ जुन्नर. श्रीकृष्ण संघाची चढाई आणि उत्कृष्ट अशी पकड जुन्नर संघाची. उत्कृष्ट अशा चढाईपटूंचे पकड केलेली आहे जुन्नर संघाने आणि दोन्ही संघांचे चार चार पॉईंट. अतिशय रंगतदार चाललेला सामना. जुन्नर संघाची चढाई. टाइम आउट श्रीकृष्ण संघ बाणेर. पहिला time out first half.
Sir थोडं राईटला थांबा बरं सर.
फायनल होईपर्यंत चहा होईल का?
ऐका ना, यांना थोडं साईडला घ्या. स्कोर दिसत नाही, स्कोर स्कोरचा प्रॉब्लेम.
जुन्नर संघाची चढाई. रेडर रेडर आउट.
त्याच टायमाला आले.
श्रीकृष्ण संघाचा चढाईपटू मैदानात. थांबा, तुम्ही थांबा, पाठीमागे थांबा खेळाडू. चार आउट. चार पॉईंट मिळते श्रीकृष्ण संघ बाणेरला. आक्रमकाची सुरुवात.
जुन्नर संघाची चढाई आणि सुपर टॅकल, सुपर टॅकल साठी प्रयत्न राहील जुन्नर संघाचा. बघूया काय होते ते. आणि एक पॉइंट मिळतो तो श्रीकृष्ण संघ बाणेरला. शेवटचा खेळाडू जुन्नर संघाचा. अरे तीन पॉइंट मिळतात ते श्रीकृष्ण संघ बाणेरला. स्कोर होतोय तो चार तेरा. एक पॉइंट श्रीकृष्ण बाणेर संघाला.
भैरवनाथ कबड्डी संघ आपण तयार राहायचे, आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार.
सुंदर अशी पकड श्रीकृष्ण संघ बाणेरला एक पॉइंट. काही हरकत नाही. मगाशी असाच सामना चालू होता, परंतु नवजीवन संघ दिघीने असंच कमबॅक केलं होतं. प्रथमोपचार काय, श्रीकृष्ण संघ बाणेरची चढाई. अतिशय आक्रमक सुरुवात केलेली आहे श्रीकृष्ण संघ बाणेरने. वेळ काढताना रेडर. मॉडर्न जुन्नर संघाचा टाइम आउट, पहिला टाइम आउट.
इथे शेप केला असता जमला.
यानंतर या संघातून विजयी होणारा संघ भैरवनाथ भोसरी संघाबरोबर फायनल मॅच खेळेल. जुन्नर संघाची चढाई.
दोन्ही लोट.
उत्कृष्ट अशी पकड. एक पॉइंट श्रीकृष्ण संघाला. रेडर आउट. श्रीकृष्ण संघ या ठिकाणी आघाडीवर. पहिल्या हाफ नंतर स्कोर होतोय सोळा श्रीकृष्ण संघ बाणेर आणि चार जुन्नर संघ. बघूया दुसऱ्या हाफमध्ये मॉडर्न संघ जुन्नर कसा कमबॅक करतोय, कशा पद्धतीने आक्रमकपणे खेळतोय. हाही सामना मला असं वाटतं रंगतदार होईल. सोळा चार सेकंड हाफला प्रारंभ. जुन्नर संघ चढाई करताना, श्रीकृष्ण संघ चढाई करताना. पहिल्या हाफमध्ये अतिशय आक्रमक सुरुवात करून आघाडी घेतली होती मॉडर्न जुन्नर संघाने, परंतु त्याच्यानंतर श्रीकृष्ण संघाने पिछाडी भरून आघाडी घेतली. अतिशय मजबूत अशी आघाडी. बघूया मॉडर्न संघ जुन्नर काय करतो. मॉडर्न संघ जुन्नर चढाई करताना, श्रीकृष्ण संघ बाणेर चढाई करताना आणि आघाडी असल्यामुळे वेळ काढताना श्रीकृष्ण संघाचा रेडर. पाहूया जुन्नर संघ कशा पद्धतीने व्यूहरचना करतोय. जुन्नर संघाचा हा do or die raid, काही करून पॉइंट घ्यावे लागतील रेडरला. आणि या ठिकाणी आउट झालेले रेडर. एक पॉइंट श्रीकृष्ण बाणेर संघ.
शेवटचे पाच मिनिट आणि श्रीकृष्ण संघाची सुद्धा ही do or die red आहे. आणि super tackle point, super tackle point बघा. थांबा, पंच निर्णय देतील. सुपर टॅकल दोन पॉईंट मिळत आहेत जुन्नर संघाला आणि कमबॅक केलेले आहे जुन्नर संघाने. बघूया आता काय करतायत पुढे. जुन्नर संघाचा रेडर मैदानात आणि थोडा का होईना उत्साह वाढलेला असेल जुन्नर संघाचा. बघूया श्रीकृष्ण संघाचा रेडर. टाइम आउट जुन्नर संघाचा. सतरा सहा श्रीकृष्ण संघ बाणेर सतरा गुण आणि मॉडर्न संघ जुन्नर सहा गुण. अजूनही काहीही होऊ शकतं या सामन्यात. आणि श्रीकृष्ण संघाचा रेडर वेळ घालवताना आघाडी असल्यामुळे शेवटचे चार मिनिट बाकी. आणि पाहूया शेवटच्या चार मिनिटात जुन्नर संघ काय करतोय. जुन्नर संघाचा रेडर मैदानात. श्रीकृष्ण टीमची बचाव उत्तम बचाव फळी साखळी पद्धतीने आणि पूर्ण प्रयत्न करून पकड केलेली आहे. एक पॉइंट श्रीकृष्ण संघाला. रेडर आउट. श्रीकृष्ण संघाचा रेडर मैदानात वेळ घालवताना. आम्ही पण असे सामने शाळेत असताना जिंकलेले शिडी खेळून. या ठिकाणी जुन्नरचा संघ रेड करताना आणि third raid do or die. हा संयोजकांनी आ काय उडी मारली होती, पण उत्कृष्ट अशी पकड जुन्नर संघाची आणि रेडर आउट. एक पॉईंट थोडा थोडा आउट आहे आता. सुपर टॅकल दोन पॉईंट मिळत आहे आणि या ठिकाणी संयोजकांनी चहा आणलेला आहे. अभिनंदन.
जुन्नर संघाची चढाई आणि बघा पकड, एक पॉइंट श्रीकृष्ण संघ, रेडर आउट. शेवटचं एक मिनिट, एकोणीस आठ. श्रीकृष्ण संघ चढाई करताना आणि उत्कृष्ट असा आणि या ठिकाणी श्रीकृष्ण संघ बाणेर विजयी झालेला आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि फायनलला फायनलला पोहोचलेला आहे.
श्रीकृष्ण संघ आपण लगेच दोन मिनिटांमध्ये मैदानात यायचे, बाहेर जाऊ.